नमस्कार, मी नाना गरुड. उद्या होणार आहे जोगवडीचं 14 तारखेचं मैदान पावसामुळं कॅन्सल करण्यात आलेलं आहे. काय झालं, दुपारच्या एक 5च्या नंतर एवढा पाऊस चालू झाला की त्यामुळं आम्हाला वाटत होतं, पण आता मध्ये थांबला होता एक तासापूर्वी पाऊस, पण आता परत पावसाचा नाही का मुसळधार पाऊस चालू झाल्यामुळं उद्याचं मैदान हे कॅन्सल झालेलं आहे. आणि पहिलं बैलगाडी मालकांची मी माफी मागतो की थोडी गैरसोय झाली, आमच्याकडून थोडं बाईट द्यायला उशीर झाला. आणि ज्यांनी ज्यांनी प्रवेश फी नाही का ऑनलाईन आपण प्रवेश फी घेतली होती, ज्यांनी ज्यांनी जी प्रवेश फी दिलेली आहे ती ज्यांना ठेवायची असेल, आम्ही मैदान हे पुढं तारीख नाही का थोडं पावसाचं वातावरण कमी झाल्यावर घेणार आहे. ज्यांना ठेवायचे असेल तर ते हाय अशी ठेवू शकतात आणि ज्यांना रिटर्न पाहिजे असेल तर ते उद्यापासून आम्ही ते चालू करतोय. पण सगळ्यांनी काही एकदम फोन करू नका. ज्यांना कोणाला रिटर्न पाहिजे असेल ते उद्याच्या 1-2 दिवसात आम्ही ते सगळे पैसे रिटर्न करू.
धन्यवाद.
धन्यवाद.